देवराई भाग -३. देवराईतून परत येऊन आठवडा उलटून गेला. पण शिवाजीच्या मनात अस्वस्थता कायम होती. बाबांची अंगठी आणि त्यांच्या डायरीतील नोंद त्याच्या मनात घर करून राहिल्या होत्या. देवराईतील चंद्रा, ती स्त्री, भूत की भ्रम? तिचा शाप, झाडांची कुजबूज, मंदिरातील यंत्र, सगळं खरंच घडलं होतं की हे सगळं माझा भ्रम की मानसिक अवस्थेचा भाग होतं? पण एक गोष्ट खरी होती. बाबा जे काही शोधत होते आणि त्यांना जे काही समजलं, त्यामुळे काहीतरी जागं झालं होतं. शिवाजीने एके दिवशी गावातल्या जुन्या व्यक्ती पटेल आणि गंगाधर शेटजी यांना भेटायचं ठरवलं. त्यांचं वय 90च्या घरात. पण स्मरणशक्ती तल्लख. त्याने त्यांना त्याच्यासोबत काय झाले ते सांगितले आणि शंकर आजोबांनी त्याला जे काही सांगितलं होतं तेही सांगितलं. तेव्हा ते बोलले, तुझ्या वडिलांनी जे काही केलं आणि तू जे काही करतोय, त्यामागे तुमच्या घराला लागलेला शाप आहे. त्याने मला मृत्यूच्या 2 दिवस आधी एक कॅसेट दिली होती. शेटजींनी एक जुना रेकॉर्डर चालू केला. त्यातून एक कोमजलेला आवाज बाहेर आला. तो शिवाजीच्या वडिलांचा होता. मी काहीतरी पाहिलं आहे. ते झाडाच्या खोडावर कोरलेलं चिन्ह, ती स्त्री आणि त्या मंदिरात गुंजणारा आवाज. इतिहासाच्या किती खोल गर्तेत आपण शिरतोय याची कल्पना नाही. पण मी आता थांबणार नाही. शिवाजीला धक्का बसला. हे कधीचं आहे? त्याने विचारले. तुझे बाबा देवराईमधून आल्यानंतर त्यांनी ही रेकॉर्डिंग केली होती. पण ते खूपच अस्वस्थ झाले होते त्यानंतर. म्हणायचा, तो परत आला. कोण होता तो? माहीत नाही. शिवाजीच्या मनात आता फक्त एकच प्रश्न होता की देवराईचं खरं रहस्य नक्की काय होतं? तेव्हा पटेल यांनी त्याला सांगितले, देवळात एक पोथी आहे. त्यात तुला तुझं उत्तर मिळेल कदाचित. कारण देवराईचा इतिहास जुना आहे. तो गावात कोणाला माहीत असणं कठीण आहे. शिवाजीने गावच्या देवळात एक 100 वर्ष जुनी हस्तलिखित पोथी शोधली. ती पोथी कुलदेवतांच्या पुराणकथा सांगत होती. त्यात एक गोष्ट लिहिलेली होती. कधीकाळी इथे एक दैवत असलेली स्त्री राहायची.
चंद्रिका. तिला गावकऱ्यांनी दैववती मानलं होतं. पण एका काळ्या रात्री गावकऱ्यांनीच तिच्यावर अंधश्रद्धेच्या नावाखाली अत्याचार केले. तिने शेवटच्या श्वासात असा शाप दिला, ज्यानी देवतेला मारलं त्याचं घराणं कधीही शांत राहणार नाही. ही जागा झोपेल, पण जिवंत राहील. शिवाजीचे अंग थरथरू लागले. चंद्रिका म्हणजेच चंद्रा आहे. शिवाजीने ठरवलं, यावेळेस तो पुन्हा देवराईत जाणार, पण एकट्याने नव्हे. तो गावातलाच एक धाडसी तरुण राहुल आणि मंदिरातील पुरोहित शास्त्रीबुवांना सोबत घेऊन तो जंगलात गेला. संध्याकाळ होत आली होती. आकाशात काजवे चमकत होते. जंगलाच्या सीमारेषेवर एक थंडी जाणवायला लागली, म्हणजे ती जागा पुन्हा जागृत होत होती. त्या तिघांनी जंगलात प्रवेश केला. ते तिघं मंदिरात पोचले. शिवाजीने अंगठी देवळाच्या मूळ पायरीवर ठेवली. एक प्रचंड प्रकाश उसळला. त्या प्रकाशात पुन्हा ती स्त्री दिसली, चंद्रा, म्हणजे चंद्रिका. ती म्हणाली, शेवटी कोणीतरी परत आलं, शुद्ध अंतःकरणाने. मी वाट पाहत होते. तुझ्या रक्तात माझ्या ओळीचं भाग आहे. तुझ्या वडिलांनीही प्रयत्न केला, पण भीतीने ते मागे फिरले. आता हे चक्र संपवायचं आहे. कसं? शिवाजीने विचारलं. चंद्रिकाने डोळे मिटले आणि तिचा भूतकाळ समोर उभा राहिला. चंद्रिकेचा शाप. एक काळ होता, जेव्हा चंद्रिका ही एक योगिनी होती. तिला जंगलातील औषधी, मंत्रविद्या आणि पंचतत्वांचं ज्ञान होतं. गावकरी तिला देवतेची वानगी मानायचे. पण एक लाचार आणि लालची जमीनदार राणे तिला वश करायचा प्रयत्न करतो. जेव्हा तिने नकार दिला, तेव्हा त्याने तिला चेटकीण म्हणून हाकलून दिलं. तिच्यावरचा आरोप सिद्ध करण्यासाठी त्याने चार लहान मुलांचे प्राण घेतले आणि एक दिवस गावकऱ्यांच्या समोर तिला जिवंत जाळण्यात आलं, तेही देवराईच्या मध्यभागी. तिच्या अंतिम क्षणी ती ओरडली होती, मी परत येईन, या झाडांमध्ये, या मातीमध्ये, आणि जोपर्यंत माझ्या आत्म्याला शांती मिळणार नाही, तोपर्यंत ही देवराई शापित राहील. शिवाजीला आता समजलं होतं, त्याच्या पूर्वजांनी चंद्रिकाला मारलं होतं.
आणि म्हणून हा शाप त्याच्या घराण्याला लागला आहे. आता हा शाप फोडण्यासाठी फक्त चंद्रिकेचं ज्ञानच नव्हे, तर आपला त्याग आवश्यक आहे. शास्त्रीबुवा म्हणाले, आपल्याला यज्ञ करावा लागेल, पण तुमच्या वंशातल्या कोणीतरी हा विधी करू शकतो. तर तूच यज्ञ करून तिच्या आत्म्याला शांती देऊ शकतोस. शिवाजी तयार झाला. मंदिरात एक प्राचीन यंत्र, पंचमहाभूत यंत्र पुन्हा स्थापित केलं गेलं. यज्ञ सुरू झाला. मंत्र, होम आणि चंद्रिकेच्या डोळ्यातील अश्रू. अचानक जंगलात वादळ उठलं. झाडं हलू लागली, कुजबूज वाढली आणि एक शक्ती मंदिराभोवती घोटाळू लागली. शिवाजीने त्याच्या रक्ताचं एक थेंब यंत्रावर टाकलं. एक तेजस्वी प्रकाश फाटून गेला आणि त्या शक्तीने एक मोठी किंकाळी दिली. क्षणात सगळं शांत झालं. चंद्रिका मंद हसली. तिचा चेहरा प्रसन्न झाला. शेवटी माझा शाप संपला, ती म्हणाली. देवराई आता पुन्हा निसर्गमातेच्या अधीन आहे. ती हळूहळू प्रकाशात विरत गेली. मंदिरात एक शांत सुवास दरवळू लागला. वादळ थांबलं. जंगलाची सावली आता सौम्य झाली होती. दुसऱ्या दिवशी गावात नवीन गोष्ट घडली आणि ती म्हणजे देवराईतून पहिल्यांदाच एक फुलपाखरांचा थवा गावात आला. गावकरी स्तब्ध झाले. शिवाजीने देवळाच्या पायरीवर बसून बाबांची डायरी उघडली. आता त्यात शेवटचं वाक्य लिहिलं होतं, देवराईने स्वीकारलं. चंद्रिका आता मुक्त झाली. शाप संपला. काही कथा फक्त भयकथा नसतात, त्या इतिहासाच्या वेदनेचं रूप असतात. देवराई म्हणजे अशीच एक कथा, एका स्त्रीच्या अन्यायाची, तिच्या आत्म्याच्या शोधाची आणि एका पिढीने आपल्या पापाचं प्रायश्चित्त केल्याची. शिवाजीने गाव सोडलं नाही, तो आता गावातच राहू लागला, एक नवा इतिहास लिहायला.